बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज पार पडणार आहे पहिलं वहिलं नॉमिनेशन कार्य, ज्याचं नाव आहे नॉमिनेशनची तोफ. आणि या नॉमिनेशन टास्कचा प्रोमोसुद्धा आउट झाला आहे. आणि या प्रोमोमध्ये आपल्याला अंकिता वालावलकर आणि निक्की तांबोळीमध्ये जोरदार भांडण झालेलं दिसतंय. टास्कमध्ये आपल्याला अंकिता आणि निक्की यांच्यामध्ये झालेली बाचाबाची आणि धक्काबुक्की पाहायला मिळेल आणि या भांडणामुळेच अंकिताला अश्रूसुद्धा अनावर झालेत. टास्क सुरू असताना निक्की अंकिताला पुढे न जाऊन देण्याचा प्रयत्न करत असते. यामध्ये त्या दोघींचं भांडण होतं. अंकिता निक्कीला उचलून सुद्धा घेते, त्यावर निक्की अजून भडकते. या दोघींची शाब्दिक चकमक बराच वेळ सुरू असते. शेवटी अंकिता इमोशनल होते आणि टास्क सोडून घरामध्ये जाते. घरामध्ये गेल्यावर अंकिताला अश्रू अनावर होतात. अंकिता रडू लागते. तर आता या नॉमिनेशन टास्कमुळे आपल्याला अनेक भांडणं घरामध्ये बघायला मिळणार आहेत. कोण होणार सेफ, कोण होणार नॉमिनेट, आपल्याला हे आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा बिग बॉस मराठीचा नवा सीझन रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि या अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा.